पुण्याचे ग्रामदेवता असणारा कसबा गणपती मंदिर बाहेर जो बोर्ड लावण्यात आलेला आहे, त्यांनी आता पुणेकरांचे लक्ष वेधून घ्यायला सुरुवात केलेली आहे. यापूर्वी पुण्यात एखाद्या मंदिराबाहेर अशा स्वरूपाचे फलक लावण्याचे ऐकिवत नाही. मात्र या फलकाने एक वेगळीच चर्चेला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही आता कसबा गणपती मंदिरात जात असाल तर एकदा तुमचा अवतार पाहूनच घ्या. कदाचित तुम्हाला तुमच्या कपड्यांमुळे मंदिरात जाण्यास मनाई येऊ शकते असे बोलले जात आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या वतीने लावण्यात आलेल्या त्या बोर्डवर तुम्ही मंदिरात जात असाल तर काय परिधान करू नये याची एक नियमावली सांगण्यात आली आहे. याबाबत मंदिराचे विश्वस्त यांच्याशी संपर्क साधला असताना त्यांनी आम्हाला हा बोर्ड कोणी लावला आहे याविषयी काही माहिती नाही. आम्ही सर्व विश्वस्त मंडळ याच्याविषयी चर्चा करू, तपास करत आहोत असे म्हटले आहे.